जय महाराष्ट्र. मी जगदीश खांडेकर, मनसे विभागाध्यक्ष, मानखुर्द छत्रपती शिवाजी महाराज नगर विधानसभा. आज आपण उभे आहोत मानखुर्द छत्रपती शिवाजी महाराज नगर लिंक रोडचा जो ब्रिज आहे तो महानगरपालिकेने आमच्या म्हणतात ना पथ्यावरती मारलेला आहे. सुरुवातीला शेकडो कोटींचं कॉन्ट्रॅक्ट काढून परत आणखी त्यात शेकडो कोटी ऍड केले आणि त्या ठिकाणी हा ब्रिज तयार केला. परंतु ज्यावेळेला ब्रिज तयार झाला होता त्यावेळेला सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं. त्याचं कारण असं होतं की सर्व गाड्या घसरायच्या. त्यानंतर त्यांनी ते केमिकल टाकून ते थोडंसं प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला. परंतु शेकडो कोटींचं तुम्ही ज्या वेळेला कंत्राट देता त्या ठिकाणी सर्व अधिकारी किंवा कंत्राटदार हे सगळे पैसे खाऊन मोकळे होतात आणि खऱ्या अर्थाने पैसे गेले कुठं, खड्ड्यात गेले असं असं म्हणतो. तर मला असा प्रश्न पडतो की जर पैसे खड्ड्यातच गेलेत तर मग खड्डे तरी नीट ठेवा. हे बघा खड्डे, हे खड्डे बघा. तो आमचा माणूस तिथे सगळ्यांना दाखवतोय. ह्या खड्ड्यातून जर एखादी स्पीडमधून गाडी गेली तर त्या ठिकाणी मोठा अपघात होणार, एखाद्याचा जीव जाणार. मी एवढंच महानगरपालिकेला सांगेन. आता त्या ठिकाणचे सहाय्यक अभियंता उबाळे म्हणून आहेत, त्यांना फोन केला, परंतु त्यांनी फोन उचलला नाही. आणि माझ्या सहकारी कैलास पुढे त्यांना सांगितलं की सहा वाजता फोन केला होता ना, सहा वाजल्यापासून आता दहा वाजलेत.
दहा वाजल्यापासून आपण इथे हे करतो.
ही मुलं आपली सहकारी आहेत, मनसेचे सगळे कार्यकर्ते आहेत. हे लोक चार तास या ठिकाणी थांबलेत. त्या ठिकाणी ट्रॅफिकवाला कोणी आलेला नाहीये. ट्रॅफिकवाल्यांचं काम काय, त्या ठिकाणी बॅरिगेटिंग करायचं, लोकांना दिशादर्शक त्या ठिकाणी ठेवायचं किंवा त्या ठिकाणी संरक्षक अशा गोष्टी ठेवायच्या. परंतु अशा कुठल्याही बाबतीत या लोकांनी काम केलेलं नाहीये. आणि आपण बघत असाल जर जोरात एखादी गाडी गेली तर ह्या ठिकाणी शंभर टक्के अपघात होणार आहे. आणि मगाशी काहीतरी मला वाटतं मोटरसायकलवाला पण त्या ठिकाणी पडला.
हो, दोघं पडले.
दुसरी गोष्ट अशी की मगाशी येताना ब्रिजच्या खाली पण खड्डे आहेत आणि ब्रिजच्या वर पण खड्डे आहेत. तर हे जर खऱ्या अर्थाने जर तुम्ही पैसे खड्ड्यातच घातले असाल तर कशाला जनतेचा टॅक्स घेता आमच्याकडून?
जाऊ दे, या साईडने जाऊ दे, खड्डा आहे पुढे.
हे महानगरपालिकेला माझा प्रश्न आहे. आणि मी या माध्यमातून आपल्याला सांगेन, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विभागात असे जगदीश खांडेकर या नात्याने मी आणि माझे सहकारी महानगरपालिकेला एक आव्हान देतो. त्या चार तास झाले तुम्ही आला नाही, त्या इथल्या सगळ्या रहिवाशांना, इथल्या प्रवास करणाऱ्या लोकांना तुम्ही पोरकं करून सोडलंय आणि तुम्हाला याचं काही घेणं देणं नाहीये. तरी तुम्हाला एक इशारा देतोय, उद्या दुपारपर्यंत जर हे सगळे खड्डे तुम्ही भरले नाहीत तर महानगरपालिकाचे अधिकारी संबंधित, त्याचे कंत्राटदार, चोऱ्या करणारे सगळे अधिकारी, या सगळ्यांचा मनसे स्टाईलने सत्कार पण केला जाईल आणि त्यांना पुरस्कार पण दिला जाईल.
चल चल चल,
एवढं सांगतो, थांबतो.
जाऊ दे जाऊ दे
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाऊ दे, हे चल चल,
इकडून घे, इकडून बायकोला नाही इकडून गेला.
येऊ दे, चल.
खड्डा बघू दे लोकांना, खड्डे बघ किती भयानक. आणि सगळ्या लोकांना विनंती आहे की त्या रोडून जाताना जपून जा, जपून प्रवास करा. पाऊस चालू आहे त्याच्यामुळे सगळीकडे खड्डे, ज्या ठिकाणी पाणी साचलं असेल त्या ठिकाणी जपून जावा. खड्डा बडा खड्डा आहे, बडा खड्डा आहे, बडा खड्डा.
खड्डे पूर्ण ब्रिज.
ते आता मगाशी आम्ही टाकलाय, ऑफिसच्या बाहेर गेले. मी खरं टाकलं होतं आतमध्ये. हा, तरी बाहेर गेले बेकार होते.
इथे तर अजून मला खूप मोठा खड्डा आहे.
पाणी जायला
हळू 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 लाईन त्यांना नाही मला बोलता येईल.
आता GR काढला बाबा.
हा ते माहिती तू बोलला ना हळू.
टाकून टाकायचे.
बोल ना उद्या मी तो हा विषय तुम्ही बोलला होता, बघितलं मला.
जाऊ दे भाऊ.
बाईकवाले जाऊ द्या.
एक काम कर ना, ट्रॅफिकचे सिनियर आहे त्यांना पुन्हा एकदा फोन कर ना. त्याला शिंदेला फोन कर, त्याला सांगू बॅरिगेटिंग लावून घ्या आता.
गोकलला फोन कर, फोन आहे.
रात्री अपघात घडणार शंभर टक्के.
खड्डा पुढे. आमची गाडी नको टाकू.
लावून दे. आरामात जाऊ, आरामात.
थोडं पुढे, थोडं पुढे, त्याला जाऊ दे, एक गाडी जाऊ.
खड्डा आहे, खड्डा, हळू जाऊ द्या. सावकाश सावकाश, खड्डा आहे, सावकाश.
हळू जाऊ दे, हळूहळू.
सावकाश. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. जमावून जावा, खड्डे आहेत. जमावून जमावून जावा. खड्डा टाका, खड्डा टाका. सावकाश सावकाश. खड्डा खड्डा खूप मोठा.
अरे चला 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 चला. मागे ऑटो, मागे ऑटो. राहू दे, राहू दे, राहू दे.
गेली चार तास, हा ठीक आहे, गेली चार गेली गेली चार चार तास या ठिकाणी आमचे सगळे सहकारी उभे आहेत, लोकांना दिशा दाखवत आहेत, मोठा अपघात होऊ नये म्हणून. पण आपले तुमचे जे जे काय हा
तुम्ही आता इथं आपलं
दारापासून जावा, दारापासून.
मी तुम्हाला साहेब मी तुम्हाला एवढंच सांगतो, उद्या उद्या उद्याच्या दुपारपर्यंत हे सगळे जर खड्डे क्लिअर केले नाहीत तर पुन्हा मनसे स्टाईलने जे आंदोलन करणार ना, परत बोलू नका मला, परत बोलू नका. तुम्हाला माहिती आहे आम्ही केसेस घ्यायला घाबरत नाही, थोडं लक्षात ठेवा. गेली चार चार तास ते पोरं उभा आहेत, येडे म्हणून उभा आहेत का ते लोक?
हो, काय करणार आता?
तुमचा एकही माणूस तिथे काय नाही आला अजूनपर्यंत? तुम्ही एक काम करा, या मी ट्रॅफिकच्या सिनियरला फोन करतोय, त्या तुम्ही पण करा, तिथे बॅरिगेटिंग लावायला सांगा, नाही तर आजच्या रात्रीमध्ये नाहक बळी जाईल कोणाचं, लक्षात घ्या. ठीक आहे.
नाही, आपण आदत नाही.
हा हा मी उद्या सकाळी उद्या सकाळी परत या ब्रिजवरती येणार आहे. जर काम झालं नसेल तर साहेब पुरं मला बोलू नका, ठीक आहे.
हो, बघितलं गाडी.
हा हा इशारा समजा, धमकी समजा, काय पण समजा, पण उद्या सकाळी मला हा रस्ता क्लिअर पाहिजे, सगळा अजिबात एकही खड्डा दिसला नाही पाहिजे मला, ठीक आहे.
टाके का हे? हे टाके का?
हा काल रात्री म्हणतोय, तो नाही गेला तर सकाळी बघू आपण काय करायचं.